बऱ्याच दिवसांनी गावाला, म्हणजे बऱ्याच दिवसांनी नाही तर कित्येक महिन्यांनी नॉनव्हेज बनवलंय. नमस्कार मंडळी, चला तर आम्ही आलोय आत्ता गावाला आणि आज रविवार आहे पहा, त्यासाठी आलोय. आणि मस्त घराची साफसफाई झाली आहे. देवांश पहा खेळायला लागलेला आहे. त्याच्या पप्पांनी केलेली बॅट, सगळं बाहेरचं वगैरे अंगण झाडलेलं आहे. आणि आई आणि देवांश खेळतोय बॅट बॉल. काय काय सामान गाडीतलं काढताय. आणि आम्ही सकाळी म्हणजे लवकरच घरातून निघालो, त्यामुळं नाश्ता वगैरे करून झालेला आहे. आणि इथे आम्ही पोळी भाजी तर आणलेलीच आहे, पण मिस्टरांना खायची आहे अंड्याची पोळी. तर पहा मी आता अंड्याची पोळीसुद्धा केलेली आहे, दाखवते तुम्हाला, एकदम साधी सिंपल. हे पहा, 2 अंड्याची ही पोळी आहे. कांदा, टोमॅटो, तिखट, मीठ, हळद एवढंच टाकलं आहे आणि मस्त मोठीच्या मोठी अशी पोळी बनवली आहे, आमलेट म्हणजे. चला मस्त पलटी करूया, छान झालं आहे. गावाला वास्तुशांती वगैरे सगळं झालं आहे आणि आता सव्वा महिना 40 दिवस पण होऊन गेलेले आहेत, त्यामुळे आपण इथे आता काही नॉनव्हेज करू शकतो घरामध्ये. आणि छान पलटवली आहे पहा, एकदम मस्त खरपूस अशी अंड्याची पोळी, आमलेट काही म्हणा तुम्ही, मस्त झालंय. चला आता आहो पण खुश होतील. खूप खिडकीतून वारं येत आहे किचनच्या, त्यामुळे सारखा गॅस विझतोय. चला आता मी किचनची खिडकी बंद करते. चला आता पहा आम्ही सगळेजण जेवायला बसलोय. वरती पंखा चालू आहे, गरम तर फार होतंय. आणि इकडे दादू बसले. पहा मस्त कांदा, टोमॅटो, बटाट्याची भाजी, आमलेट, चपाती असा गावाकडचा आजचा बेत. हे सगळ्यांना या अंड्याच्या पोळ्या बनवलेल्या आहेत. आता आम्ही काम काढलं इथे बघा, शेंगा फोडायचं काम आहे.
झालं. शेताला
शेताला जायचंय, शेंगा फोडू लागा आईला.
तू इथं बस, हिच्या शेंगा फोड तेवढे आम्ही.
गावावरून येतानाच आम्ही काही भाजी घेऊन आलो. पहा मुलांना उद्या डब्यासाठी वगैरे द्यायलाच लागते. तर पाहू शकताय तुम्ही, हे टरबूज छान दिसले म्हणून ते सुद्धा आणलेले आहेत. आणि खाली पेपरवरती कोथिंबीर ठेवलेली आहे, मेथीची गड्डी, मटार असं काय काय आणलं आहे. चला आता मस्त आपला चहा उकळतोय, चहा घेऊया म्हणजे फ्रेश वाटतं, मुलांनाही देणार आहे मी. तर पहा आता इथे चहा घेतलेला आहे, सोबतच खारी टोस्ट काय काय खायचे ते आहे. आणि चला आता मस्त फ्रेश वगैरे झालो आहे, चहा वगैरे घेतो आणि रात्रीच्या जेवणाची तयारी. आहो गेलेले आहेत चिकन आणण्यासाठी. चला तर आज मी बनवणार आहे चिकन बिर्याणी बनवली आहे, पाहू शकताय तुम्ही. रेसिपी प्रत्येक वेळेस काय टाकायची म्हणून व्हिडिओ घेतलेला नाही आहे, पण पहा इथे डन झालेली आहे बिर्याणी, चिकन बिर्याणी मस्त एकदम. आणि सोबतच रस्सा देखील केलेला आहे. बिर्याणी म्हटलं की ग्रेव्हीही लागतेच. तर पहा त्यामध्ये आणि बरेचसे असे चिकनचे पीस देखील आहेत, झणझणीत असा कट आहे रस्सा म्हणजे. आणि इथे सोबतच बिर्याणीच्या खाण्यासाठी आहे कोशिंबीर. असा सगळा आजचा आपला बेत आहे. बिर्याणी कोणाला आवडत नाही असं नाही, सगळ्यांनाच आवडते बिर्याणी. चला तर मग असा होता आजचा आपला पूर्ण दिवसाचा व्लॉग.
व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि याआधीच मी बिर्याणीची रेसिपी टाकलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओसोबत.